खेकडा हा प्राणी खाण्याला अत्यंत चविष्ट, पण जसजसा खेकडा मोठा होत जातो तसतसं त्याचं ते कठीण कवच त्याला अडचणीचं पडतं, मग ते त्याला सोडून द्यावं लागतं. सापाच्या कातीप्रमाणे पण इथे मेन प्रश्न असतो, सर्व सर्व अवयव त्याला ह्याच्यातूनच बाहेर असतात. साप हा तसा नरम असतो, पण खेकडा हा खूप कडक असतो. जेव्हा केव्हा खेकडा आपली कवटी किंवा कठीण कवच काढतो तेव्हा ते त्याला खूप त्रासदायक जातं आणि शक्यतो ते तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये पाहता यायचं नाही, पण हे मात्र इथे दिसत आहे. याच्यातून तो वेगवेगळ्या प्रकारे आपले अवयव, जसे सर्वात नाजूक भाग म्हणजे डोळे कसे काढतो हे आपल्याला स्पष्ट दिसते. पूर्ण शरीराचं रूपांतरण तो करतो. इथे त्यातले शरीरात जे महत्त्वाचे अवयव हृदय, फुफ्फुस वगैरे खूप आटोपशीर, खूप व्यवस्थितरित्या काढतो. आणि जेव्हा जेव्हा खेकडा आपलं कवच, कठीण कवच फेकून देतो तेव्हा तो आकाराने मोठाही होतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे साप जसा चपळ होतो तसा खेकडा मात्र आपलं कठीण कवच टाकून दिल्यानंतर चपळ न होता उलट तो नरम पडतो. आपण जर नीट पाहिलं तर व्हिडिओमध्ये आपल्याला स्पष्टपणे दिसतंय की खेकडा हा आपल्या जुन्या कवचातून आपले पाय खेचून घेतो आहे आणि नवीन रूपांतर करतो आहे. तसं पाहायला गेलं तर खेकडा हा जेव्हा नवीन कवच धारण करतो तेव्हा तो खूप नरम पडतो आणि त्याला शिकार करता येत नाही किंवा बऱ्याच शिकाऱ्यापासून त्याला भीती असते, त्यामुळे तो बिळामध्ये लपून बसतो. साधारणपणे हा कालावधी 15 दिवसाचा असतो, पण त्याच्यानंतर एक मोठा आणि सरळ खेकडा तयार होतो. खेकड्याने नवीन कवच धारण करणं म्हणजे खेकड्याचा जणू पुनर्जन्मच. तर कसा वाटला मग तुम्हाला आजचा व्हिडिओ? आवडला का? आणि तुम्ही ही गोष्ट याच्या आधी कधी बघितली आहे का? मला नक्की कमेंटमध्ये सांगा.